हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शुक्रवार अठरा जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण पाहूया. अर्णव खूप दुःखी असतो. आकाश त्याला विचारतो, तू काहीच बोलणार नाहीये का? ईश्वरीने लग्नाला होकार दिलाय, दुसऱ्या मुलाबरोबर ती लग्न करतेय. अर्णव चिडून विचारतो, मग मी काय करावं अशी तुझी अपेक्षा आहे? तिने स्वतःचा निर्णय घेतला, तिला दुसऱ्या मुलाशी लग्न करायचंय, मग मी तिला कसं थांबवू शकतो आणि मला याचा काहीही फरक पडत नाहीये. अर्णव खूप चिडलेला असतो. त्याला स्वतःचा कोटसुद्धा घालता येत नाही. तो रागारागाने हा कोट आकाशच्या अंगावर फेकतो. त्यानंतर हा कोट पुन्हा घालतो आणि आकाशला म्हणतो, मला ऑफिसला जायचंय, कालचं काम तू पूर्ण केलं का? आकाश सांगतो, हो मी ते कालच पूर्ण केलं, फाईल पाठवून दिली. तेव्हा एक काम तरी तू नीट केलं असं तो आकाशला म्हणतो आणि जायला सांगतो. आकाश दुःखी होऊन तेथून निघून जातो. अर्णव सोफ्यावर बसतो. ईश्वरीने लग्नाला होकार दिला यावर त्याचा विश्वासच बसत नाही, परंतु आता त्याच्या हातात काही नसतं म्हणून तो खूप दुःखी होतो. तर इकडे ईश्वरी ही विचार करत असते की अर्णव माझा फोन का उचलत नाहीये, नेमकं काय घडलंय, त्यांना कशाचा राग आला असावा. तेवढ्यात नम्रता तेथे येते आणि ती ईश्वरीला विचारते, काल तू तुझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा निर्णय घेतला, तोही विचार न करता. तर ईश्वरी म्हणते, त्यात काय विचार करायचा आहे, आई बाबा माझ्यासाठी जे ठरवतील, जे करतील ते योग्यच आहे हे मला माहिती आहे. तेवढ्यात नम्रता ही ईश्वरीला दाखवते की काल डिलिव्हर केलेल्या ऑर्डरला तुला फाईव्ह स्टार रेटिंग मिळाली आहे. हे पाहून ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, आता आपला बिझनेस खूप चांगला चालेल. तर नम्रता म्हणते, पण तू चुकीचं वागते, हे सगळं अर्णव सरांमुळे झालंय, त्यांनीच तुला क्लाउड किचनची आयडिया दिली, रील बनवण्याची आयडिया दिली, त्यांच्यामुळेच आपला बिझनेस चांगला चालतोय आणि तू त्यांना साधा फोनही करत नाहीये. ईश्वरी चिडून म्हणते, कालपासून मी त्यांना शंभर वेळेस फोन केले, त्यांनी माझा एकही फोन उचलला नाही, आपल्याला सुद्धा काही सेल्फ रिस्पेक्ट आहे की नाही, असं म्हणून ती अर्णवला फोन नाही करायचं असं ठरवते. तर इकडे राजेश हा अंजलीला घेऊन गायनॅककडे जात असतो. आता तेथे जास्त गर्दी असेल, मी तेथूनच माझ्या ऑफिसला जाईल, माझ्या कामाला जाईल असं तो अंजलीला सांगतो. परंतु अंजली मात्र घाबरलेली असते. राजेश तिला समजावून सांगतो, गायनॅककडे जायला काय घाबरायचं, सगळं नीट होईल, तू काळजी करू नको. तेवढ्यात आकाश तेथे येतो. आकाशचा चेहरा पडलेला आहे हे पाहून अंजली विचारते, आता काय झालं? आकाश सांगतो, आणखीन एक वाईट बातमी आहे. राजेश विचारतो, कोणती वाईट बातमी? तर आकाश सांगतो, ईश्वरीने लग्नाला होकार दिलाय. हे ऐकून राजेशला जबर धक्काच बसतो. त्याला मोठा धक्काच बसतो की ईश्वरी माझ्याशिवाय दुसऱ्याशी लग्न करायला कशी तयार झाली. तो विचारतो, तुला कसं कळलं? तर आकाश सांगतो, मला नम्रताने कॉल केला होता, त्यांच्या घराशेजारी राहणारा राकेशजी बरोबर तिने लग्नाला होकार दिलाय. हे ऐकून अंजलीला खूप वाईट वाटतं. तर राजेश मात्र चांगलाच खुश असतो, कारण तोच राकेश असतो. अंजली समोर राजेश आणि ईश्वरीसमोर राकेश असं तो दुहेरी व्यक्तिमत्व जगत असतो. तो खूप खुश असतो आणि हसू लागतो. अंजली त्याला विचारते, तुम्ही का हसताय, तुम्हाला एवढा आनंद का झालाय? तर राकेश सांगतो, मला नाही का आनंद होणार, आपल्या घरात जे भांडण सुरू आहे, आजी आणि अर्णवमध्ये जे काही चाललंय त्याचं कारण ईश्वरीच आहे ना. मग आता ईश्वरी दुसऱ्या मुलाबरोबर लग्न करायला तयार झालीये, मग आता घरात कोणताच वाद राहणार नाही, सगळं आधीसारखं चांगलं होईल. परंतु अंजली आणि आकाश हे दोघे म्हणतात, अर्णव तर ईश्वरीला लाईक करतो, त्या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे, अर्णवचं ईश्वरीवर प्रेम आहे. राजेश चिडून विचारतो, अर्णवने तुम्हाला असं सांगितलं का? आणि जर अर्णवने सांगितलं नाही मग त्याची जोडी दुसऱ्या कोणत्याही मुलीबरोबर जोडण्याचा तुम्हाला काय हक्क आहे? त्यातच अर्णवचं जरी ईश्वरीवर प्रेम असेल पण ईश्वरीने दुसऱ्या मुलाबरोबर लग्नाला होकार दिलाय ना, याचा अर्थ ईश्वरीचं अर्णववर प्रेम नाहीये, म्हणून तुम्ही या नात्याचा विचार करणं चुकीचं आहे. आकाश आणि अंजलीचाही नाईलाज होतो. त्याच वेळेस राकेशला म्हणजेच राजेशला ईश्वरीच्या बाबांचा फोन येतो आणि तो मनातल्या मनात विचार करतो, माझ्या इतक्या महिन्यांच्या मेहनतीला शेवटी फळ आलं. सासरे बुवा, मी इतके महिने वाट पाहिलीये, आता तुम्ही थोडीशी वाट पहा आणि मी काही तुमचा फोन उचलणार नाही, मी तुम्हाला थोड्या वेळाने कॉल करतो. आता मला माझ्या दुसऱ्या बायकोला घेऊन डॉक्टरांकडे जायचंय, मला तिची काळजी घेऊ द्या, तिच्यासमोर मी माझ्या लग्नाची बोलणी तर नाही ना करू शकत, असं म्हणून तो खूप खुश असतो. अंजली विचारते, कोणाचा फोन आहे? तर राजेश सांगतो, कामाचाच फोन आहे, पण आता मला माझ्या बायकोला डॉक्टरांकडे नेणं जास्त महत्त्वाचं आहे, तिच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं काम दुसरं कोणतंच नाही, असं म्हणून तो अंजलीला डॉक्टरांकडे घेऊन जातो. इकडे ईश्वरी आणि नम्रता दोघेही क्लाउड किचनला जायला निघतात. तेव्हा नम्रता ही ईश्वरीला म्हणते की तू खूप चुकीचं वागते, ज्या अर्णव सरांमुळे सगळं झालंय तू त्यांनाच इग्नोर करतेस, त्यांनाच ही आनंदाची बातमी दिलेली नाहीये. मी तर तुला म्हणते तू आता अर्णव सरांच्या घरी जा आणि त्यांना या आपल्या यशाबद्दल सांग. तर ईश्वरी म्हणते, ठीक आहे, मी त्यांच्या घरी जाईल, पण आपल्या ऑर्डरचं काय? नम्रता म्हणते, ऑर्डर्स होत राहतील, नाहीतर मी थोड्या वेळासाठी अनअवेलेबल असं टाकून देईल आणि बाकीच्या ऑर्डरची तयारी करेल, त्यामुळे तू जाऊ नये. ईश्वरी म्हणते, त्यापेक्षा भारी आयडिया माझ्याकडे आहे, आपली एक लाडवांची ऑर्डर आहे ना, मी ती पूर्ण करते आणि जास्तीचे लाडू अर्णव सरांसाठी घेऊन जाईल, तेवढंच त्यांचं तोंड गोड करता येईल. ही कल्पना नम्रताला सुद्धा आठवते आणि या दोघीही क्लाउड किचनला जायला निघतात. थोड्या वेळानंतर ईश्वरी अर्णवच्या घरी पोहोचते. तिला दिसतं की अर्णवची गाडी अजून घरीच आहे. तिला खूप आनंद होतो की अर्णव सर घरीच आहेत, ऑफिसला नाही गेलेत, आज त्यांच्याशी निवांत बोलता येईल. ईश्वरी ही घरामध्ये जाऊ लागते तर त्याच वेळेस अर्णव ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर येतो. हे दोघे एकमेकांसमोर येतात. अर्णव खूप दुःखी असतो तर ईश्वरी खूप खुश असते. ईश्वरी अर्णवला म्हणते, मला तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. अर्णव विचारतो, तू जो हा निर्णय घेतलाय त्यामुळे तू खुश आहेस का? ईश्वरी तिच्या क्लाउड किचनबद्दल बोलत असते तर अर्णव तिच्या लग्नाबद्दल बोलत असतो, पण दोघेही कोड्यात बोलतात. ईश्वरी सांगते, हो मी खूप खुश आहे.
अर्णव विचारतो, तू लगेचच होकार दिलास का? तर ईश्वरी म्हणते, मग माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी जे काही ठरवलंय ते योग्यच असेल ना. मी त्यांना जे सांगितलं त्यांना ते पटलं आणि मी सुद्धा होकार देऊन टाकला, असं म्हणून ती अर्णवच्या हातात पेढा देते. अर्णव हा खूप दुःखी होऊन हा पेढा हातात घेतो. अर्णव हा ईश्वरीला रागाने विचारतो, तू राकेशजी बरोबर लग्न करणार आहे, तुझं त्यांच्यावर प्रेम आहे का? ईश्वरीला मोठा धक्काच बसतो आणि ती विचारते, तुम्हाला माझ्या लग्नाबद्दल कसं काय कळलं? अर्णव म्हणतो, ते महत्त्वाचं नाहीये, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. ईश्वरी सांगते, माझं त्यांच्यावर प्रेम नाहीये, परंतु त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये साम्य आहे. मी सुद्धा अनाथ आणि ते सुद्धा अनाथ. ते नेहमी गोरगरिबांना मदत करतात. अशा माणसाबरोबर लग्न केलं तर माझ्या आयुष्याचं भलंच होईल ना. आणि माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी हा निर्णय घेतलाय, त्यांचा निर्णय कधीही अयोग्य नसेल, चुकीचा नसेल हे मला माहिती आहे, म्हणून मी या लग्नाला होकार दिलाय. हे सगळं वल्लरी पाहते आणि लगेचच आजीला बोलवायला जाते. अर्णवला सुद्धा खूप राग येतो आणि तो लगेचच एक पेढा ईश्वरीच्या हातात देतो आणि म्हणतो, हा पेढा तू घे, खूप आनंदाची बातमी आहे, आता तुला तुझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी ऑर्डर मी देणार आहे. ईश्वरी विचारते, कोणती ऑर्डर? तर अर्णव सांगतो, तुला माझ्या लग्नाची ऑर्डर मी देतोय. मी अर्णव राजेश शिर्के लावण्या देशमुखबरोबर लग्न करतोय आणि या लग्नाची सगळे केटरिंगची ऑर्डर तुला मी देतोय. हे ऐकून ईश्वरीला जबर धक्काच बसतो. त्याच वेळेस वल्लरी आणि आजी तेथे येतात. आता अर्णवने लावण्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतलाय हे ऐकून आजीला खूप आनंद झालेला असतो. हे दोघे एकमेकांच्या लग्नाशीच बोलत असतात, परंतु अर्णव आणि ईश्वरीला आनंद झालेला नसतो. दोघेही नाईलाजाने दुसऱ्यांबरोबर लग्न करण्यासाठी तयार झालेले असतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव लावण्याला सांगणार की मी तुझ्याशी लग्न करतोय, त्यामुळे लावण्या खुश होईल. परंतु पुढच्या क्षणी तो सांगेल, आपलं जरी लग्न झालं असेल तरी सुद्धा फक्त हे नावाला एक नातं असेल, त्यामध्ये प्रेम नसणार. त्यामुळे लावण्याला मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे ईश्वरी ही खूप दुःखी होईल आणि घरी येऊन आईला कवटाळून रडू लागेल. मग आता आई त्याला याचं कारण विचारेल का की तू का रडतेस? ईश्वरी तिला सांगणार का की अर्णवचं लग्न ठरलंय म्हणून मी रडते? राकेश आणि राजेश हे दोघे एकच आहेत हे ईश्वरी तिच्या कुटुंबाला आणि अर्णवला कधी समजेल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.